पश्चिम महाराष्ट्रासह पुणे जिल्ह्यात देखील समाधानकारक व मुसळधार पाऊस पडल्याने शेतकरी राजा सुखावला आहे. मागील काही दिवसांपासून जुन्नर तालुक्यासह आंबेगाव, खेड या तालुक्यामध्ये देखील चांगला पाऊस पडत असल्यामुळे कुकडी धरण प्रकल्पातील डिंबा, माणिकडोह, पिंपळगाव जोगा, येडगाव, वडद, चिलेवाडी, विसापूर, घोड या आठही धरणांमध्ये चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त पाणीसाठा जमा झाला आहे. दरम्यान वडद धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे या धरणाच्या पाचही दरवाजांमधून पाच हजार क्युसेक पाणी मीना नदीपात्रात सोडण्यात आले आहे. तसेच मीना कालव्याद्वारे तीनशे क्युसेक पाणी सोडण्यात आले आहे. याशिवाय चिलेवाडी धरणातून देखील दोन हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कुकडी डाव्या कालव्यामार्फत येडगाव धरणातूनही पाचशे क्युसेक पाणी सोडण्यात आले असल्याचे कुकडी धरण प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता प्रशांत कडुसकर व उपविभागीय अभियंता रवींद्र हांडे यांनी दिली. दरम्यान कुकडी धरण प्रकल्पातील डिंबा धरणामध्ये छप्पन्न पूर्णांक पंचेचाळीस टक्के पाणीसाठा झाला असून माणिकडोह धरणामध्ये सव्वीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के, पिंपळगाव जोगा धरणामध्ये उणे सव्वीस पूर्णांक शहाण्णव टक्के, येडगाव धरणामध्ये पंचावन्न पूर्णांक चौदा टक्के, वडद धरणामध्ये सहासष्ट पूर्णांक सदुसष्ट टक्के, चिलेवाडी धरणामध्ये एकोणऐंशी पूर्णांक सदतीस टक्के, विसापूर धरणामध्ये बावीस पूर्णांक चौदा आणि घोड धरणामध्ये नऊ पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के पाणीसाठा जमा झाला आहे. संपूर्ण कुकडी धरण प्रकल्पातील आठही धरणात एकूण अकरा पूर्णांक त्रेसष्ट टी एम सी पाणीसाठा जमा झाला असून संपूर्ण धरणात एकोणचाळीस पूर्णांक एकोणीस टक्के पाणीसाठा आज सायंकाळी सहा वाजेपर्यंत जमा झाला आहे. दरम्यान नदीपात्रात धरणातून पाणी सोडल्यामुळे नदीकाठच्या गावातील ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये समाधानकारक पाऊस झाल्यामुळे शेतकरी सुखावला आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
पश्चिम महाराष्ट्रासह राज्यामध्ये सर्वत्र सर्वदूर असा मुसळधार पाऊस पडत आहे आणि आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे कुकडी धरण प्रकल्पातील एक धरण वडज धरण, या वडज धरणाच्या सांडव्यावरून सुमारे पाच हजार क्युसेक्सने पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि आपण पाहतायत की हे पाणी या मिनीना ह्या मीना नदीमध्ये सोडण्यात आलेलं आहे आणि मीना नदीचं पाणी थेट पुढे घोड नदीमध्ये जातं, घोड नदीचं पाणी पुढे भीमा नदीमध्ये जातं आणि या भीमा नदीचं पाणी थेट पंढरपूरपर्यंत जातं आणि पंढरपूरपासून तर थेट चंद्रभागेच्या या पाण्याचा प्रवाह पुन्हा कर्नाटकमध्ये अगदी तेलंगणा आणि या राज्यामध्ये जातो. असं हे पवित्र असं पाणी, हे मीना नदीचं पाणी या नदी प्रवाहामार्गे वाहत असताना शेतकरी मात्र सुखावलेला आपल्याला दिसतोय, येथील वारकरी सुखावलेला आपल्याला दिसतोय. कारण नुकतीच पंढरपूरची वारी झाली आणि सर्व वारकऱ्यांचं, सर्व शेतकऱ्यांचं विठोबाला हेच साकडं होतं की आमच्या भागामध्ये, आमच्या शेतावर पावसाचं पाणी या ठिकाणी बरसावं आणि आमची ही धरणं ही भरावीत, म्हणजे जेणेकरून पुढील वर्षभर हा पाणीसाठा टिकेल आणि शेतकरी राजा बळीराजा हा सुखावेल. नक्कीच जुन्नर तालुक्यातील सर्व जी धरणं आहेत, कुकडी धरण प्रकल्पातील जी सर्व धरणं आहेत ती चांगल्या पद्धतीने भरलेली आहेत आणि या चांगल्या पद्धतीने भरलेल्या धरणांच्या पाण्यामुळं शेतकरी मात्र नक्कीच सुखावलेला आहे. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, वडज.